नमस्कार, टीच विथ शान्वीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही घरीच मुलांसोबत इंग्लिश बोलायला सुरुवात कशी करू शकता किंवा घरीच मुलांना इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिस कशी घेऊ शकता. तर त्यासाठी काही मी सिंपल पाच स्टेप आणलेले आहेत. तर त्या स्टेप जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच मुलांमध्ये तुम्हाला इम्प्रूव्हमेंट बघायला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पाहूयात की अशा कोणत्या त्या स्टेप आहेत. तर सगळ्यात बेसिक स्टेप म्हणजे व्होकॅब्युलरी वाढवणे किंवा स शब्दसंपत्ती वाढवणे. जसं की आपण मराठी बोलतो तर मुलं मराठी सहजासहजी का बोलतात? कारण त्यांना मराठीतील शब्द माहिती असतात. आपण जे बोलतो ते ते ऐकतात आणि ते बोलण्याचा प्रयत्न करतात. अशा पद्धतीने ते मराठी शिकतात. आपण काय त्यांना आपल्या भाषेचं ग्रामर शिकवत नाही किंवा शब्दरचना, वाक्यरचना कशी असावी हे मुलांना आपण सांगत नाही. तर ते कशामुळे शिकतात? तर ते फक्त ऐकून ऐकून शिकतात की कसं बोललं पाहिजे हे त्यांच्या लक्षात येतं. अगदी त्याच पद्धतीने कोणतीही भाषा जर तुम्हाला शिकायची असेल किंवा बोलायची असेल तर त्यासाठी तुम्हाला त्यातले शब्द माहिती असले पाहिजेत. म्हणून सगळ्यात पहिली स्टेप आहे की तुम्ही मुलांना शब्द माहिती करून दिले पाहिजेत इंग्रजी भाषेतले. मग आता हे शब्द कुठले असले पाहिजेत? ते खूप वेगळे किंवा बाहेरचे असे नसावेत, तर ते रेग्युलर डेली यूज म्हणजे तुम्ही जे डेली बोलत असता तर तेच शब्द ते असले पाहिजेत आणि तेच शब्द तुम्ही मुलांना फक्त इंग्लिशमधून सांगायचे आहेत. जसं की आता तुम्हाला सांगायचं आहे आरसा, तर तुम्ही म्हणू शकता मिरर, खुर्ची याला म्हणू शकता चेअर, टेबल, बुक किंवा पाणी वॉटर, वॉटर. हे तुम्ही सारखं सारखं ज्यावेळी मुलांना सांगाल ना त्यावेळी मुलांच्या ते आपोआप लक्षात राहायला मदत होणार आहे. तर असे काही शब्द जे तुम्ही डेली यूज करता अगदी तेच शब्द तुम्ही फक्त त्यांना इंग्लिशमधून सांगायला सुरुवात करायची आहे, जेणे की त्यांच्या ते शब्द लक्षात राहायला मदत होईल. सुरुवात महत्त्वाची आहे की त्यांना शब्द माहिती झाले पाहिजेत. शब्द माहिती झाले तरच ते वाक्य बनवू शकणार आहेत आणि तरच ते बोलू शकणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही त्यांना शब्द माहिती करून दिले पाहिजेत आणि हे शब्द तुम्ही रोजच्या वागण्यातून, बोलण्यातून अगदी सहजरित्या मुलांना माहिती करून देऊ शकता. त्यासाठी तुम्ही अभ्यासालाच बसण्याची किंवा अभ्यासाच्या पद्धतीने स्ट्रिक्टली शिकवण्याची गरज नाही आहे. समजा तुम्हाला मुलाला सांगायचं असेल की पाणी आण, तर वॉटर, वॉटर घेऊन ये, वॉटर घेऊन ये, म्हणजे मुलाच्या हळूहळू लक्षात राहायला चालू होईल की पाण्याला वॉटर म्हणतात. तर अशा पद्धतीने बेसिक शब्द तुम्ही मुलांना आधी माहिती करून द्यायचे आहेत. त्यानंतर नेक्स्ट दुसरी स्टेप आहे ती म्हणजे कृतीद्वारे बोलणे. आता कृतीद्वारे बोलणे म्हणजे काय, तर सगळ्यात पहिल्यांदा मुलांना आहे ना ॲक्शन वर्ड्स माहिती करून द्यायचे. आता ॲक्शन वर्ड्स कसे असतात, तर जे ॲक्शन आपण करतो म्हणजे खाली बस, उभा राहा, इकडे ये, तिकडे जा, इकडे येऊ नको, तिकडे जाऊ नको, या पद्धतीचे जे काही शब्द असतात ना त्यांना आपण ॲक्शन म्हणतो किंवा ॲक्शन वर्ड्स म्हणतो. मग आता खाली बस हे जर तुम्हाला मुलांना सांगायचं असेल तर सिट डाऊन, सिट डाऊन असं तुम्ही बसून एखादी कृती करून मुलांना दाखवू शकता. त्यानंतर उभा राहा, स्टँड अप, स्टँड अप, इकडे एक, इकडे ए, या पद्धतीने तुम्ही मुलांना बोलवू शकता आणि म्हणू शकता की इकडे ए, म्हणजे मुलाला विथ ॲक्शन तुम्ही सांगायचं आहे कम here, come here या पद्धतीने.
तर तुम्हाला जर मुलाला म्हणायचं असेल की इकडे ये, तर इकडे ये न म्हणता कम here, come here, आणि त्याच्या लक्षात यावं म्हणून तुम्ही ॲक्टिंग करू शकता. कम here, come here म्हणजे इकडे बोलवणं या पद्धतीने, म्हणजे मुलाच्या लक्षात यायला मदत होईल की कम here म्हणजे काय, तर इकडे ये. स्टँड अप, स्टँड अप म्हणजे उभा राहा, उभा राहा. सिट, सिट डाऊन, खाली बस, खाली बस. या पद्धतीने तुम्ही त्यांच्यासोबत ॲक्शन थ्रू बोलायचं आहे आणि इंग्लिश छोटी छोटी सेंटेन्स जे दोन वाक्य आहेत असे वाक वापरायचे आहेत. आता तुम्हाला मुलाला सांगायचं असेल तिकडे जाऊ नको, तर don't go there, don't go there, किंवा जाऊ नको, don't go, don't go, तिकडे जा, गो there, तिकडे जा, गो there. तर असे अगदी एकदम सिम्पल वाक्य तुम्ही बनवू शकता आणि मुलांसोबत डेली यूज करू करू शकता. तर ही होती दुसरी स्टेप. आता तिसरी स्टेप आहे की काही बेसिक शब्दांचा प्रयोग वापर करणे. तर आता बेसिक शब्द म्हणजे काय, तर मुलांशी तुम्ही बोलत असताना जेव्हा तुम्ही इंग्लिशमधून बोलण्याचा प्रयत्न करणार आहात त्यावेळी काही बेसिक शब्द पुन्हा पुन्हा वापरायचे आहेत, ज्यामुळे त्यांच्या ते शब्द लक्षात राहायला मदत होते. आता मुलं जेव्हा इंग्लिश बोलणार आहेत किंवा मुलं जेव्हा जनरली आपल्यासोबत बोलत असतात त्यावेळी ते कोणत्या विषयांबद्दल बोलतात, एकतर ते स्वतःबद्दल बोलतात, स्वतःला काय आवडतं ते सांगतात, किंवा त्यांच्याजवळ काय आहे ते सांगतात, किंवा आजूबाजूला काय वस्तू आहेत किंवा त्यांच्या एखाद्या फ्रेंडजवळ काय आहे काय आहे ह्याच्याबद्दलच ते जनरली बोलत असतात. मग अशी छोटी छोटी वाक्य तुम्ही मुलांकडून करून घ्यायची आहेत. त्यांना लगेच जमणार नाहीत, पण तुम्ही प्रॅक्टिसनी डेली त्यांच्यासोबत काही वाक्य शेअर करायचे आहेत. म्हणजे जसं की आता समजा एखाद्या मुलाला मॅगी आवडत असेल तर तो म्हणत असेल की मला मॅगी आवडते, तर तुम्ही त्याला सांगायचं आहे की मला आवडते, I like Maggi, I like Maggi. या पद्धतीने अगदी छोटी आणि साधी वाक्य तुम्ही बनवायची आहेत. किंवा I like pizza या पद्धतीने, I like watching T V, असे छोटे छोटे वाक्य, मला टी व्ही बघायला आवडतं, तर अशी छोटी छोटी वाक्य तुम्ही मुलांना बनवायला सांगायची आहेत. किंवा I am, I ॲमपासून सुद्धा काही वाक्य बनवायला सांगायचे आहेत की मी I am a good boy, म्हणजे मी एक चांगला मुलगा आहे, असं जर मुलांना बोलायचं असेल, किंवा हे वाक्य तुम्ही स्वतःहून त्यांना बोलायला शिकवायचे आहेत. आय हॅवचे सेंटेन्सेस कसे बनवायचे, तर माझ्याजवळ एखादी गोष्ट आहे हे दुसऱ्याला सांगण्यासाठी आय हॅवचा वापर करतात. जसं की माझ्याजवळ पेन आहे, एखादा नवीन पेन आहे किंवा कलरफुल पेन्सिल आहे, I have colourful pencil. या पद्धतीने आय हॅवचे सेंटेन्सेससुद्धा वापरायला शिकवायचे आहेत. आता दिस is, this is म्हणजे काय, तर एखादी गोष्ट तिकडे आहे किंवा इकडे आहे हे सांगण्यासाठी दिसचा वापर होतो. जसं की एखादी बाहेर जर मुलां एखादे टॉय आहे किंवा एखादं झाड आहे, दिस is a mango, एखादं सॉरी झाड आहे, this is a tree, this is a tree. आणि जर एखादं फळ आहे, दिस is a mango. आणि जवळ जर एखादी वस्तू जर जवळ असेल जवळ असेल एखादी वस्तू तर त्यावेळी दिस वापरायचा, आणि एखादी वस्तू जर आपल्यापासून दूर अंतरावर असेल तर त्यावेळी आपण दॅट वापरायचं, हे तुम्ही मुलांना सांगायचं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांकडून डेली वापरायचे वाक्य बनवून घ्यायचे आहेत. I like Maggi noodles, I like dance, म्हणजे मला मॅगी आवडते किंवा मला डान्स आवडतो. I am a good boy. I ॲमचे sentences जसं की I am good boy, I am happy, I am sad, I am hungry. तर असं फक्त I am हे शिकवल्यानंतर मुलं आपोआप पुढचे शब्द, आणि शब्द का मुलांना माहिती असणार आहेत, कारण आपण त्यांची शब्दसंपत्ती आधी वाढवलेली आहे. त्यांना काही गोष्टी म्हणजे हॅप्पी आनंदी असणे, हॅप्पी हा शब्द त्यांना माहिती आहे, दुःखी असणे सॅड हा शब्द त्यांना आपण शिकवलेला आहे. त्यासाठी स्टेप वनसुद्धा खूप महत्त्वाचे आहे की त्यांना शब्दसंपत्ती वाढली पाहिजे. त्यानंतर I have म्हणजे माझ्याजवळ आहे काय colourful book, I have a toy माझ्याजवळ एक खेळणं आहे, दिस is a car. आता जवळच्या वस्तू, एखादी वस्तू जर समजा मुलांच्या जवळ असेल तर ती सांगण्यासाठी ती कार आहे किंवा तो मँगो आहे हे सांगण्यासाठी this is a car, this is a mango. एखादी वस्तू मुलांपासून दूर असेल, मुलांना ते सांगायचं असेल, जसं की झाड आपल्या घरापासून बाहेर आपल्याला झाड दिसतंय तर ते सांगायचं असेल that is a tree, that is a mug, या पद्धतीने की that is a moon, that is a sun. तर असे छोटे छोटे सेंटेन्सेस डेली यूजमध्ये तुम्ही मुलांकडून बनवून घेऊ शकता. याचा आणखीन एक फायदा काय होणार आहे की मुलांना कॉन्फिडन्स येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं इंग्लिश बोलायला शिकण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे प्रॅक्टिस, तीही न लाजता आणि न घाबरता बोलणं. जी लोकं इंग्लिश बोलतात त्यांच्यामध्ये आणि जी लोकं इंग्लिश बोलत नाहीत त्यांच्यामध्ये एकच कॉमन फॅक्टर असतो, तो म्हणजे प्रॅक्टिस. जे लोकं न लाजता न घाबरता प्रॅक्टिस करतात ते आपोआप इंग्लिश बोलायला शिकतात. स्टेप फोर ती म्हणजे क्वेश्चन आन्सर, प्रश्न उत्तरांचा खेळ. तर आता प्रश्न उत्तरांचा खेळ म्हणजे काय, तर अभ्यासातले प्रश्न उत्तरं नाही, तर आपण सहज बोलता बोलता गप्पा मारता मारता मुलांसोबत प्रश्न विचारायचे आहेत आणि मुलांना त्याची उत्तरं द्यायला सांगायचे आहेत. पहिल्यांदा मुलांना त्याची उत्तरं देता येणार नाहीत कदाचित, पण त्यांना न रागवता त्यांना फक्त सांगायचं आहे की त्यांनी काय बोललं पाहिजे. हळूहळू मुलं यातसुद्धा इम्प्रूव्ह होतात. जसं की समजा मुलाला भूक लागली असेल, तुम्हाला मुलाला हे विचारायचं असेल की तुला भूक लागलेली आहे का, आर you hungry, या पद्धतीने तुम्ही प्रश्न विचारायचा आहे. मग मुलं सांगतील येस I am hungry किंवा no I am not hungry. या पद्धतीचे काही छोटे छोटे क्वेश्चन्स तुम्ही डेली बनवू शकता. आर you sad, तू नाराज आहेस का, तू दुःखी आहेस का? मुलं सांगतील yes I am sad, yes sorry no I am not sad. तर असे छोटे छोटे सेंटेन्सेस अगदी तुम्ही घरी बनवू शकता आणि मुलांना विचारू शकता. तर या पद्धतीने छोटे छोटे प्रश्न तुम्ही मुलांकडून विचारून घ्यायचे आहेत. आता याचा आणखीन एक फायदा होणार आहे, ते म्हणजे काय, तर मुलांना I am, are you हे जे शब्द आहेत ते कधी वापरायचे, कुठे वापरायचे, कसे वापरायचे हे समजायला मदत होणार आहे आणि या शब्दांची चांगली ओळखसुद्धा पटणार आहे. याशिवाय सहाय्यकारी क्रियापद असतील काही, त्यांचीसुद्धा मुलांना माहिती होणार आहे.
आणि हे अगदी हसत खेळत काही प्रश्न उत्तरांचा खेळ केल्यामुळे मुलांच्या बऱ्याच गोष्टी लक्षात राहायला मदत होणार आहे, मुलांना कॉन्फिडन्स येणार आहे. तर अशा पद्धतीने ही होती स्टेप फोर. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे की मुलांना छोटी छोटी वाक्य स्वतःला बनवायला शिकवायची आहेत. आता वाक्य बनवायला मुलं स्वतः कशी शिकतील? सगळ्यात महत्त्वाचं, मुलांची शब्दसंपत्ती जर वाढलेली असेल तर साहजिक मुलांना वाक्य बनवायला येतील. फक्त तुम्ही काय करायचं आहे की मुलांची ती वाक्यरचना योग्य करायची आहे. जसं की स्टेप नंबर फाईव्ह, तर मुलांना काय सांगायचं आहे, मुलांना वाक्य बनवायला शिकवायचं आहे. तर मुलं कशी वाक्य बनवतील? तर अगदी छोटी छोटी वाक्य, खाली ठेव, आता हे वाक्य आहे. तर आता मुलांना यासाठीचे शब्द माहिती असले पाहिजेत. खालीसाठी काय डाऊन आणि ठेवसाठी काय पुट. तर मग हे वाक्य बनवायला शिकवायचं आहे. तर वाक्य कसं बनवायचं? खाली ठेव म्हणजे डाऊन, खालीसाठी डाऊन आणि ठेवसाठी पुट. पण ह्या पद्धतीने वाक्य न बनवता आधी आपण माहिती घेऊया की खालीसाठी काय वापरतो आपण, डाऊन, आणि ठेव, ठेवसाठी काय वापरणार, पुट. पण डाऊन पुट तर हे वाक्य होत नाही. तर हे वाक्य कसं योग्य आहे ते तुम्ही आधी मुलांना बनवायला सांगायचं आहे. तर आधी क्रियापद वापरायचं आणि त्यानंतर दुसरा शब्द, हे फक्त तिरकं करायचं आहे. या पद्धतीने हे ठे ठेव आधी म्हणायचं आणि खाली नंतर म्हणायचं, म्हणजेच पुट डाऊन. या पद्धतीने ही योग्य वाक्यरचना आहे, ही मुलांना तुम्ही सांगायची आहे. कदाचित मुलं सुरुवातीला असे बोलतील की खाली ठेव, डाऊन हा शब्द त्यांना माहिती, ठेवसाठीचा शब्द त्यांना माहिती, तर डाऊन पुट असं म्हणतील. पण तुम्ही मुलांना मुलांच्या छोट्या छोट्या चुका दुरुस्त करून मुलांना योग्य वाक्यरचना सांगायची आहे. पुट डाऊन, आत ये. आता आत, आतसाठी काय शब्द आहे इन, आणि एसाठी आहे काय कम. इन कम असं म्हणलं तर ही वाक्यरचना चुकीची आहे. मग मुलांना काय सांगायचं, हे फक्त उलटं करायला सांगायचं आहे. कम, कम आधी घ्यायचं आणि मग इन, कम इन, आत ये. तर या पद्धतीने छोटे छोटे सेंटेन्सेस तुम्ही मुलांकडून बनवून घ्यायचे आहे. हे घे, तर आता हे, हे साठी काय इट आणि घेसाठी काय टेक, टेक it. तर या पद्धतीने मुलांना स्वतःला वाक्य बनवायला सांगायचे आणि मुलांनाही जमतात. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही फक्त प्रॅक्टिस करून घ्यायची आहे मुलांकडून. फक्त डेली प्रॅक्टिस ह्याला ह्याच्यासाठी गरजेचे आहे. असं नाही की तुम्ही एक दिवस घेतलं नंतर तुम्ही दोन दिवस घेतलंच नाही तर मुलं विसरून जातात. रेग्युलर तुम्ही हे चालू ठेवायचं आहे. आणि हे जे पद्धत आहे ह्याच्या पाचही स्टेप आहेत, तुम्हाला ह्या बसून शिकवायच्या नाही आहेत की बाबा अभ्यासाला बस आणि मग मी तुझा अभ्यास घेते, या पद्धतीने नाही. तर तुम्ही बोलता बोलता गप्पा मारता मारता या पद्धतीने मुलांना इंग्लिश शिकवू शकता. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.